आणि याच्यामध्ये रिसर्च खूप महत्त्वाचा आहे. मी ॲग्रिकल्चरमध्ये काम करतो आणि विशेषतः माझं पॅशन आहे 2004पासून की मी पेट्रोल डिझेलला समाप्त करण्याच्या मागे आहे. आणि आता ऑटोमोबाईलचा मंत्री मीच आहे, तर मी हायड्रोजनवरच्या कार चालवतो. माझ्याकडे त्या गाडीचं नाव आहे भविष्य मिराई. मिराई जपानी वर्ड आहे, टोयोटोची गाडी आहे आणि मिराई म्हणजे भविष्य. दुसरी माझ्याजवळ गाडी आहे ती आहे टोयोटोची इनोवा, ती आहे 100% इथेनॉलवर. शेतकऱ्यांनी मक्यापासून, तांदूळापासून, ज्वारीपासून, साखरेपासून, मोलायसेसपासून जे बायो इथेनॉल तयार केलं आहे त्याच्यावर चालते. आणि आता आम्ही CNG पण तयार करतो. मी स्वतः हे सगळे प्रयोग करतो. आमच्या आत्ता नागपूरच्या बाजारात कालच CNG आला, हे राईस स्ट्रॉपासून बनवलं. आणि म्हणून import substitute, cost effective, pollution free आणि इंडिजिनियस.